आपण पाहत आहात KS news Marathi. माडग्याळ तालुका स्थापन करण्याच्या मागणीसाठी बुधवारी दिवसभर कोळगिरी, व्हसपेठ, गुड्डापूर, लकडेवाडी, जाडरबोबलाद गाव कडकडीत बंद ठेवून बेमुदत आमरण उपोषणास पाठिंबा देण्यात आला. सोमवारपासून माडग्याळ येथील युवा नेते लिंबाजी माळी सावकार सोसायटीचे व्हाईस चेअरमन निंगाप्पा कोरे, कामन्ना बंडगर, नागेश ऐवळे, प्रकाश माळी, मेजर तुकाराम कोरे हे 6 जण उपोषणास बसल्याने त्यांना पाठिंबा देण्यासाठी आसपास 20 ते 25 गावातील राजकीय पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी उपोषणस्थळी येऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. त्यामुळे आंदोलनास मोठे जनसमर्थन मिळत आहे. शासनाने उपोषणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे जनतेचा असंतोष निर्माण होऊ शकतो. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य कृष्णदेव गायकवाड, सरपंच अनिता माळी, उपसरपंच बाळासो सावंत, माजी सरपंच विठ्ठल निकम, माजी सरपंच सुजाता माळी, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, विजय हाके, सोसायटीचे माजी चेअरमन केशव सावंत, रंजना हाके, सोसायटीचे chairman Pradeep Karganikar, doctor Chandrashekhar Hetti, doctor Chandramani Umrani, doctor Pradeep Shinde, doctor Prakash Sawant, Bapu Sawant, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग सावंत, मल्हारी कसबे, राजू कांबळे तसेच ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.